महाडमध्ये शिवजयंती निमित्ताने निघालेल्या शिव आखाडा मिरवणुकीत नामदार आदिती तटकरे यांनी विशेष उपस्थिती लावून सर्व आखाड्यांना भेट देत छत्रपतींना अभिवादन केले. यावेळी सर्व आखाडा मंडळातर्फे त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. महाडमधील शिवछत्रपती जयंती उत्सव मंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदा देखील गुरुवार 28 मार्च 2024 रोजी तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच किल्ले रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे शिवज्योती आणण्यास सुरुवात झाली होती. मंडळातर्फे पहाटे 5 वाजता किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून विधिवत पूजा करण्यात आली. महाड शहरात ठिकठिकाणाहून येणाऱ्या शिवज्योतींचे यथोचित स्वागत मंडळातर्फे करण्यात आले. शहरातील प्रत्येक आळीतील प्रमुख ठिकाणी हा शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी त्या ठिकाणी आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई आणि पोलादी आवाजातील पोवाड्यांच्या स्वरांनी वातावरण दुमदुमून गेले होते. दुपारी 4 वाजल्यानंतर शहराचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज मंदिर या ठिकाणाहून शिव आखाडा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातील तांबडभुवन, कुंभाराळी, काकरतळे, चौदारतळे, काजळपुरा, सरेकराळी, नूतन मित्रमंडळ इत्यादी ठिकाणाचे शिव आखाडे या मिरवणुकीत सामील झाले होते. खालुबाजा ढोल ताशांच्या गजरात लेझिम नृत्याचा आनंद घेत बाळगोपाळांसह सारेच शिवभक्त या मिरवणुकीत सामील झाले होते. भगवानदास बेकरी, नवी पेठ, जुनी पेठ, काजळपुरा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या शिवजयंती सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळातर्फे वरिष्ठ उत्सवप्रेमी व अध्यक्ष बिपिन म्हामुनकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समिती अध्यक्ष पवन नगरकर, अनिल कांबळे, श्री मांगडे, श्री कांबळे, सिद्धेश पाटेकर, सुभाष मोरे, सिद्धेश मोरे, मंगेश देवरुखकर आणि सर्व पदाधिकारी व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! भवानी!
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.